कणगी पतसंस्थेच्या चेअरमनपदी सिध्दाराम खजुरगी तर सचिवपदी शिवशरण कल्लूर यांची बिनविरोध निवड करण्यात आली.
एम I D C परिसरातील नीलमनगर इथल्या श्री कर्मयोगी श्रीशैलप्पा कणगी पतसंस्थेचे पंचवार्षिक नूतन संचालक मंडळाची बैठक बुधवारी शरण चौक इथल्या श्री सद्गुरू रेवणसिद्ध शिवशरण महास्वामीजी मठात पार पडली. यावेळी नूतन संचालक मंडळाची निवड एकमतानं करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून स्वप्नील डी वट्टे यांनी काम पाहिलं. संचालक मंडळाची बिनविरोध निवड झाली. गेली दहा वर्ष पतसंस्थेवर सचिव म्हणून अनुभव असणाऱ्या श्री सद्गुरू रेवणसिद्ध शिवशरण महास्वामीजी मठाचे अध्यक्ष तथा सोलापूर शहर भाजपा ओबीसी सेलचे उपाध्यक्ष सिद्धाराम खजुरगी यांची चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली. व्हाईस चेअरमनपदी हटगार कोष्टी समाजातील ज्येष्ठ व्यक्ती तथा हॉटेल व्यावसायिक बसवराज उडचान यांची तर शिवशरण कल्लुरे यांची सचिवपदी निवड झाली. तर प्रभाकर संकन, सिद्धाराम बंटनूर, धुळप्पा आळंद, गुरुनाथ गुंडद, गुरुनाथ जेवरे, केदारनाथ बरगले, सुनील अरळीकट्टी, बाळासाहेब वाघमारे, सौ संगीता धनगुंडे, सौ निंगम्मा हरनूर यांची संचालकपदी बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीनंतर परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं नूतन संचालक मंडळाचा पतसंस्थेचे माजी चेअरमन गुंडप्पा आरळीकट्टी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दरम्यान नूतन चेअरमन सिद्धाराम खजुरगे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना येणाऱ्या वर्षभरात पतसंस्थेला अ दर्जा मिळवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार असून नियमित आणि वेळेवर कर्ज परतफेड करणाऱ्या पतसंस्थेच्या सभासदांना जास्तीत जास्त कर्ज वाटप करण्यावर विशेष भर देऊ आणि आपणास मिळालेल्या संधीचं सोनं करून स्वच्छ आणि पारदर्शक कारभार करून पतसंस्थेस पुढील काळात अधिक प्रगतीपथावर आणू अशी ग्वाही दिली.
त्याचप्रमाणे पतसंस्था देखील कुठल्याही प्रकारच्या डंक न लागता सर्व समाज बांधवांना आधार होईल आणि सर्वांनी नाव घ्याल या पद्धतीने आम्ही सुस्थितीत पतसंस्था चालवू आणि अतिउत्तम कंडिशनमध्ये आणून पतसंस्था हे करू. त्याप्रमाणे कोणी मनात शंका बाळगू नये आणि कोणी पण किंवा जे कायदेशीर पूर्तता करेल त्यांच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. बेकायदेशीर आम्हाला कर्ज मंजूर करा किंवा काहीतरी कागदपत्र असेल कमी असेल तर करा, यासाठी आम्ही म्हणजे जे काय मोतीमोड म्हणे आणतात त्याला अर्थदंडी आपण करणार नाही. त्यामुळे सर्वांचं देखील सहकार्य अत्यंत गरजेचं आहे.
यावेळी माजी संचालक शिवशरण भंडे, माजी व्हाईस चेअरमन नागेश कल्लूर, श्री सद्गुरू शिवशरण स्वामी महाराज मठाचे सदस्य शिवलिंगप्पा जेवरे, बसवराज कल्लूर, बसलिंगप्पा देगील, राजकुमार धनगुंडे, बसवराज हरनूर, भीमा नागठाण, वेदमूर्ती मल्लय्या स्वामी, शिवप्पा नागठाण यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.